की ज्यावेळेस आपली जुनी स्तोत्र आपण ऐकतो त्यावेळेस या दाही दिशांचा विचार केलेला असतो. म्हणजे मुख्य दिशा कोणत्या? पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर. आता या सगळ्या चार मुख्य दिशांच्या मधल्या ज्या दिशा आहेत त्यांना आपण उपदिशा म्हणतो. उपदिशा म्हणजे पूर्व आणि उत्तर याच्यामधली ईशान्य दिशा, पूर्व आणि दक्षिण याच्यामधली आग्नेय दिशा, दक्षिण आणि पश्चिम याच्यामधली दिशा म्हणजे नैऋत्य दिशा आणि उत्तर आणि पश्चिम याच्यामधली दिशा म्हणजे वायव्य दिशा. या झाल्या 8 दिशा. आता एक आकाशाची दिशा म्हणजे जी ऊर्ध्व दिशा आहे आणि एक पाताळ की जे आपल्या पृथ्वीच्या खाली आहे. अशी ही या 10 दिशांचा अभ्यास आपण आता करणार आहोत. या प्रत्येक व्हिडिओमध्ये रोज आपण एका दिशेबद्दल माहिती मिळवणार आहोत. तर पूर्व दिशा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पूर्वेकडे तोंड करून उभं राहिल्यानंतर आपल्या डाव्या हाताला जी दिशा येते ती उत्तर दिशा आणि उजव्या हाताला जी दिशा येते ती दक्षिण दिशा आणि पूर्वेच्या बरोबर विरुद्ध जी दिशा येते ती पश्चिम दिशा. आता पूर्व दिशा ही उगवतीची दिशा आहे, म्हणजे सूर्याची दिशा आहे. कारण सूर्य हा दिसणारा देव आहे. कारण रोज सूर्याला आपण बघतो, सूर्याकडून आपल्याला उष्णता मिळते, तेज मिळतं, आनंद मिळतो, ऊर्जा मिळते आणि सूर्य हा नियमित वेळेवर उगवतो आणि नियमित वेळेवर मावळतो, म्हणजे त्याच्यामध्ये सातत्य आहे. मग अशा या सूर्याची दिशा जर आपल्या घरामध्ये ओपन असेल, म्हणजे सूर्य पूर्वेच्या दिशाला खिडक्या असतील, टेरेस असेल, दरवाजे असतील, तर आपल्या घरामध्ये हा सूर्यप्रकाश खूप जास्त प्रमाणात येतो आणि त्याचा उपयोग आपल्याला होतो. सूर्यदेवता पूर्वेच्या दिशेचा देवता ही इंद्र आहे आणि इंद्र हा देवतांचा राजा आहे. म्हणजे ज्यांची ज्यांची पूर्व ओपन आहे ते राजासारखे राहतात असं म्हणायला काहीच हरकत नाही ना. कारण राजासारखे राहतात म्हणजे त्यांच्याकडे सत्ता असते, त्यांच्याकडे वेगवेगळ्या गोष्टींचा अंमल करण्यासाठी साधनं असतात, सातत्य असतं आणि ते कोणावर तरी अंमल गाजवत असतात पहा. आणि इंद्राचं ऐरावत हे वाहन आहे. मग ऐरावताचा उपयोग हा ज्या वेळेस समृद्धी असते त्याच वेळेस हत्ती येऊ शकतो, नाहीतर नाही हत्ती येणार, हो की नाही?